नमस्कार, मी ओंमकार वाघदरे. ही आमची गुरुमाऊली फूड व्हॅन आणि आम्ही राहायला दगडीच आहे आणि दगडीच्या बरोबर गेट जवळ ही गाडी आहे आमची फूड व्हॅन. मिल्कशेक्स आहेत, सँडविचेस आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, वेफर पाव, वडापाव, शेव पाव आणि सकाळी नाश्ता असतो शिरा, पोहा, उपमा आणि इडली. 2020 साली जेव्हा कोरोनाचा काळ आला तेव्हा मी त्या टायमाला फूड डिलिव्हरी करायचो, स्विगी, झोमॅटो वगैरे. इथे मी फूड डिलिव्हरी केलेली आणि त्याच्यानंतर मला स्वतःचा काहीतरी बिझनेस करायचा होता. ॲक्च्युली आमचा बिझनेस आहे इथे दगडी चाळीमध्ये केबल इंटरनेटचा. आम्ही केबल इंटरनेटचा पण आम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतो, पण स्वतःचा काहीतरी करायचं म्हणून मला जॉब करायचा नव्हता. म्हणून करायचं काय मग आपण मंत्रालयात मी एक वर्ष काम केलं मंत्रालयामध्ये, पण नंतर बोललो जॉब करायचा आपण काय करायचं, बोललो जॉबमध्ये पण मला इंटरेस्ट नव्हता. त्याच्या आधी मी पॉवर लिफ्टिंग वगैरे पण खेळायचो. पॉवर लिफ्टिंगला मी 3 वर्ष नॅशनल आहे. बोलो मला बिझनेस करायचा आहे, बिझनेस करायचा आहे. बोलो आपण एक स्वतःचा काहीतरी बिझनेस करायचा. बोलो काय पण खाण्यापिण्याचं काय असेल ते असेल, पण आपलं स्वतःचं पाहिजे. तर मग मी 7-8 दुकानं मी सलग 4-5 महिना फिरत होतो. दादरला बघायचो, वरळीला बघायचो, इथे सगळीकडे बघायचो. आपण काय करायचं. मग माझे 7-8 दुकानं कॅन्सल झाली, त्याच्यामध्ये सोडून द्यायचा विषय. आणि नंतर मग माझे मित्र तिथे रोशन सुके म्हणून, म्हणजे माझ्या वडिलांच्याच वयाचे. तर मी बोललो काका रे मला ना बोललो स्वतःचा काहीतरी बिझनेस चालू करायचा, आपण काय करूया. मला ना असं खाण्यापिण्यामध्ये तो बोलतो ओंकार इकडे ना अशा फूड व्हॅन लागले म्हणजे खाण्यापिण्याच्या, तिकडे ट्राय करतो का, ते शासनाच्या अंतर्गत आहे. बोललो शासनाच्या अंतर्गत प्रॉब्लेम नाही ना काय, बोललो असं BMCचा किंवा वगैरे पोलिसांचा, तो नाही काहीच प्रॉब्लेम नाही. आपण एक काम करू, आपण तिथे जाऊया. तर मला त्याने ना एक पॅम्पलेट पाठवलं अवनीचं. अवनीचं पॅम्पलेट पाठवलं, मी ते सर्च केलं, तिथे मला इकडे सरांचा नंबर भेटला, अनिल फोंडेकर सरांचा हा नंबर मिळाला. सरांना फोन केला, सरांनी मला लगेच फोन रिसीव्ह केला. त्यांनी सांगितलं तुम्ही या दिवशी माझ्याकडे या, आपण बोलू. माझ्याकडे पैसे नव्हते, माझ्याकडे लिटरली पैसे नव्हते. माझी इंटरव्ह्यू वगैरे झाली, सरांबरोबर बोललो वगैरे. सर बोलले असं असं आहे. सर माझ्याकडे एक रुपया नाही, काही पैसे नाही. बोललो जे मी घेईन ना पुढे भविष्यामध्ये. तर बोललो मी म्हणजे माझी कन्सेप्ट सांगितली सगळी. तर मला सर बोलले, सरांना बोललो सर माझ्याकडे पैसे नाही, मी LIC वगैरे माझी पॉलिसी आहे ना ती मी हे करून धंदा चालू करणार बोललो माझा. सर बोलले चालेल, पण तुझी कन्सेप्ट चांगली आहे. आणि बोलतो पण तू तिथे काय करणार, भायखळा एरियामध्ये तर स्पॉट नाही, भायखळा एरियामध्ये हा स्पॉट नाही, आपण काय करायचं. तर मी बोललो सर मी आहे ना तिकडे रिझनेबल रेटमध्ये माणसांना काहीतरी खाऊ इच्छितो, कारण माझ्या इथे काहीच नाही. आणि माझी तिथून खटावपासून 7 रस्ता सर्कलपर्यंत मीच एक व्हेज आहे, बाकी इकडे सगळं नॉनव्हेज मिळतं. मला व्हेज चालू करायचं बोललो, स्वस्तात मस्त, स्वस्त नाही म्हणते, रिझनेबल आहे आणि पब्लिकला चांगलं खाणं द्यायचं मला, बाकी काय नव्हतं. आणि नंतर मग सरांनी मला भरपूर सपोर्ट केला.
लोनबद्दल सांगायचं म्हटल्यावर विषय असा आहे की त्या टायमाला लोनची सुविधा अशी होती की तुम्हाला काय ना काहीतरी डाऊन पेमेंट करावं लागत होतं, 70,000 75,000 त्यावेळी. पण अनिल कोंडेकर सरांनी, मी जेव्हा त्यांना सांगितलं अनिल कोंडेकर सरांना की सर माझ्याकडे काही रुपया, एक रुपया नाही माझ्याकडे लोन भरायला किंवा काय, मी काय घेईन ते कुठं ना कुठून तरी लोनच घेणार आहे. लिटरली मला अनिल सरांनी त्या टायमाला झिरो डाऊन पेमेंटवर मला काम करून दिलंय. झिरो डाऊन पेमेंटवर तेव्हा ती संकल्पना पण नव्हती, नंतर आली आहे 2-3 महिन्यानंतर, पण तेव्हा सरांनी मला ते काम करून दिलं का की नाही तुझं हे झालंच पाहिजे. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे डोमासिल लायसन पण नव्हतं, डोमासिल सर्टिफिकेट पण नव्हतं माझ्याकडे. ते बोलले नाही डोमासिल सर्टिफिकेट नाही आहे ना, मी तुझं डोमासिल सर्टिफिकेटचं काम करून देतो. माझ्याकडे IT return नव्हता, सरांनी करून दिला. फूड लायसन फसायचं ते करून दिलं. पुन्हा गुमास्ता, उद्योग आधार या सगळ्या प्रोसिजर त्यांनी मला करून दिल्या. आणि हे सगळं केल्यानंतर 2 ते 2-3 महिन्याच्या आतमध्ये ही गाडी माझी माझ्या दरवाजात उभी राहिली. ही आमची लक्ष्मी गुरुमाऊली आमच्या दरवाजात उभी राहिली. आणि तिथपासून ही आल्यापासून आमचं वातावरण बदललेलं आहे. हे आमची लक्ष्मीच आहे. तर ते फॅब्रिकेशनमध्ये त्या लोकांनी तुम्हाला जशी गाडी, तुम्ही कसे मशीन ठेवणार आहे किंवा तुम्हाला कशी अवेलेबिलिटी पाहिजे त्याच्यामध्ये, त्यांनी सगळं आम्हाला माझ्या सोयीनुसार करून दिलं. म्हणजे आता माझ्या तिकडे त्या साईडला मला काय काय करायचं आहे, कोणती मशीन ठेवणार आहे, मग मी तिकडे ट्रॉली काढली. ट्रॉली काय, कारण आतमध्ये स्पेस जास्त मिळतो उभं राहायला. म्हणजे नॉर्मल याच्यामध्ये कधी 1-2 माणसं उभी राहतात, त्याच्यामुळे 2 ते 3 माणसं उभी राहू शकतात. ह्या सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी पुन्हा वर हा माझा ओव्हन आहे. ओव्हन ठेवण्यासाठी मी एक वेगळी जागा करून घेतली, त्यावर मला ओव्हनसाठी पाहिजे. ते नॉर्मल मग बेसिन आहे, मुळात इथे बेसिन आहे, इथे 100 लिटरची टाकी आहे. हे मोठं काम आहे, पाण्याची टाकी आहे इथे आपल्याला वापरायला. आणि बाकी त्यांनी व्यवस्थित वर माझ्या बरण्या वगैरे ठेवायच्या असतात, चहाच्या वगैरे किंवा काय, ते सगळं आहे, तेवढं त्यांनी मला करून दिलं कार्गो कापवाल्यांनी. आणि आता मी हा बिझनेस करतोय, याचा मागचं कारण काय की मला कोणाच्या हाताखाली काम नाही करायचं. ज्या दिवशी आपण एखाद्या कंपनीत किंवा पुढे आपण नोकरी करतो ना, त्या टायमाला आपण ज्या कंपनीला 10 लाख रुपयाचा प्रॉफिट करून देतो, ते आपल्याला ते लोक वर्षाला 1 लाख रुपये देतात. किंवा जिथे आपण 50,000चं काम करतो ना, तेव्हा ते आपल्या 10,000 रुपये चार्ज करतात. आपण त्याचे नोकर असतो. मी माझ्या धंद्यावर मला जास्त नाही 5-6 तासाची झोप आहे, पण मला प्रेशर नाही कसलाच. मी 5 ते 6 तासच झोपतोय पूर्ण दिवसाभरातून, पण मला प्रेशर नाही. याच्यामध्ये मी, माझी आई आणि माझे बाबा आम्ही तिघजणच असतो, आणि बाकी माझे मित्र वगैरे मला मित्राबरोबर मदत करतो. पण धंदा का करावा की त्याचं कारण काय की आपण आपले बॉस असणार, आपल्या कोणाच्या हाताखाली काम नाही करायचं आहे भविष्यामध्ये.
हाच बिझनेस जर भविष्यात वाढला ना तर तुमच्या पिढीला तुम्ही पुढे तो बिझनेस सेटअप करून देऊ शकता. पण नोकरी तसं नोकरीचं नाही करू शकत आपण. त्यामुळे दुसऱ्याची चाकरी करण्यापेक्षा स्वतःचे काहीतरी तयार करून आपण पुढे जाऊ शकतो. स्वतःचा बिझनेस सेटअप आपण तयार करू शकतो. आणि पुढच्या नवीन युवा पिढीने पण हे चालू करावं, कारण आपल्याला गरज आहे. बाहेरची माणसं 1000 किलोमीटर येऊन तिकडे धंदा करू शकतात ना, तुम्ही 2 किलोमीटर धंदा नाही करू शकत. फायदा काय तुमचा महाराष्ट्रात राहून? तर धंदा करावा. तुम्ही का नाही कमवू शकत एवढे पैसे? तुम्ही कमवले पाहिजे. तर 3000 पण तुमचे आहेत ना, कोणाला काय द्यायचे नाहीत. नवीन युवा पिढीने बिझनेस करा, कोणताही करू शकता. असं गरजेचं नाही की मी फूड व्हॅन टाकले मग तुम्ही पण फूड व्हॅनच केलं पाहिजे, असं काय नाही. त्याच्यामध्ये तुम्ही फूड व्हॅन आहे, फळभाज्या विकू शकता, गारमेंट्स विकू शकता, आईस्क्रीमचा शॉप टाकू शकता, फिरता वाहन, ग्रोसरी विकू शकता, झेरॉक्स सेंटर आहे, लेदर वर्क आहे, वेगवेगळे. तुम्ही ब्युटी पार्लरचे वगैरे, लेडीजने पण ब्युटी पार्लरचे वगैरे शॉप आहेत ना, ते पण तुम्ही चालू करू शकता. त्याच्यात वेगवेगळे बिझनेस आहेत, तुम्ही चालू करा, तुम्हाला नक्की फायदा होणार, नक्कीच फायदा होतो. कारण केंद्र आणि महाराष्ट्र शासनाच्या धोरणाअंतर्गत ही स्कीम आहे, तर तुम्हाला कोण त्रास नाही देऊ शकत याच्यामध्ये. माझ्याकडे सकाळी नाश्ता असतो, शिरा, पोहा, उपमा आणि इडली, हे सर्व होममेड असतं. त्याच्यामध्ये आम्ही तेलाचा वापर करतो तर आम्ही सनफ्लॉवर ऑइल वापरतो, कारण माझ्याकडे जे गिऱ्हाईक येतात ना ते त्याच कारणाने येतं की. आणि आमच्याकडे जो आम्ही शिरा आणि उपमा बनवतो ना तो आम्ही तुपातला शिरा असतो आमचा, आम्ही त्याच्यामध्ये तेल वगैरे नाही, शिरा उपमा तुपातला. आणि आम्ही त्याची प्राइस ठेवली 20 रुपये. राहिला दुसरा विषय की आम्ही संध्याकाळी सँडविच आहे, चायनीज भेळ आहे, पिझ्झा आहे किंवा XYZ असे भरपूर गोष्टी आहेत. तर आम्ही त्याच्यासाठी आम्ही जे घरात वापरतो ना तेल, आम्ही तेच हे वापरतो, कारण माझ्याकडे लहान लहान मुलं आहेत जास्त खाणारे, तर माझं खाल्ल्यामुळे कोणाला त्रास नको होते, म्हणजे माझा उद्देश तेच आहे. कारण लिटरली माझ्या चाळीमध्ये आमच्या जे लहान मुलं आजारी पडतात ना, तर त्यांच्या आई त्यांना पाठवतात की तू खायला जातोस तर गाडीवर खायला जा, कारण तिकडचं तेल आम्हाला माहिती आहे काय वापरतात, कधी कोणाला तोंडाला चव नसते किंवा काय, मग तू तिकडे खा, बाकी दुसरीकडे खाऊ नको. तर आम्ही जे घरी वापरतो ना तेल, आम्ही तेच इथे वापरतो. तर माझ्याकडे मिल्कशेक्स आहेत, सँडविचेसचे वेगवेगळे प्रकार आहेत, वेफर पाव आहे, वडापाव आहे. वडापावमध्ये माझ्याकडे चीज वडापाव आहे, मॅवनीज वडापाव आहे, ग्रिल वडापाव आहे, शेजवान वडापाव आहे. त्यानंतर पिझ्झा आहे, पिझ्झाचे पण वेगवेगळे प्रकार आहेत, टँगी पाव आणि शेवपाव आहे माझ्याकडे, शेवपाव. सर हे असे वेगवेगळे आयटम मी विकायला ठेवले आहेत. चायनीज भेळ आहे, आता काही दिवसांनी मंचुरियन वगैरे पण वेगळे आयटम चालू करणार आहे. तर तुम्ही नक्की सर्वांनी माझ्या शॉपला व्हिजिट करा. माझा ॲड्रेस आहे एक्झॅक्ट दगडी चाळीच्या गेटवरच, गुरुमाऊली फूड व्हॅन, गुरुमाऊली एंटरप्राइजेस म्हणून फूड व्हॅन आहे, ते आमची इथे फूड व्हॅन असते. जय हिंद, जय महाराष्ट्र.